मसाला म्हणजे आपण जे फोडणीला टाकतो ते काढलेला आहे मसाला, ते अजून तिकडे चुली
त्याला अशी आली तरी एकदम.
आमसूल चिंचा ते टाकून.
आणि असं वरण म्हणजे एकदमच भारी होतं. तर
चला तर पुन्हा एकदा स्वागत आहे व्हिडिओ मध्ये तुमचं.
आणि आज आपण जरा उशिराच स्वयंपाकाला लागलेलो आहे, कारण आमच्या घरी आज थोडंसं धावपळ होती, दिंडीचा त्याचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे आज जरा धावपळ झाली आणि थोडं उशिराच झाला. तर संध्याकाळी आता सहा वाजलेले
तर आता आपल्याला मस्तपैकी म्हणजे वरण करायचंय गोड, आणि गोड वरणासाठी काय काय लागतंय ते आम्ही तुम्हाला सांगितलं.
आणि आपल्याला मस्त गोड तिखट आंबट म्हणजे सगळ्या प्रकार म्हणजे सगळं टाकायचं त्याच्यात, गोड आंबट. तर बघा आता तुम्हाला सांगतो आम्ही काय काय टाकायचं काय काय नाही.
तर आता आपण एका वाटीमध्ये आमसूल घेतलेली आहे. तर आता आपल्याला आमसूल भिजू घालायची वरणासाठी, आणि आता मी याला भिजू घालणार आहे.
त्याच्यातल्या बिया चांगले काढून घे.
हा बिया काढून घ्यायचे ना. तर हे आपण वाटीमध्ये पाणी टाकलेलं आहे, भिजू घातलेलं आहे. तर या आमसूल मधलं बीर जे राहतं का ते आपल्याला काढून घ्यायचंय.
आणि मी इकडे आता चिंच पण सोलून घेऊ राहिले, चिंच घेतलेली मी, एकदम भारी होतं
चिंचा आमसूल ते टाकले वरण लय मस्त होतं. आणि आपल्याला गोड आंबूस आंबट तिखट
सगळं, म्हणजे सगळ्या प्रकारचं वरण भारी लागत सगळे टेस्ट असल्यावर. तर या मी एवढं चिंच सोलून घेते आणि त्यात पाणी टाकायचे आपल्याला सगळं.
खायला बी मस्त लागत.
आणि पाणी थोडंसं जास्त टाकायचं, कारण मग त्याचं म्हणजे आपल्याला ते पाणी त्याच्यात टाकावं लागतं ना वरणामध्ये, मग त्याचं पाणी हा याच्यात थोडंसं पाणी टाक, हा टाक ना अर्धी वाटी टाक, हा बसून हा मग तेवढं पाणी ना तेवढं सबदलं बी सबदतं बी त्याच्यामध्ये, आणि त्याचं पाणी म्हणजे चव चांगली येते दुसरं.
टाकू किती टाकू बस. आणि मस्तपैकी गोड वरण एकदम भारी लागतं खायला.
आणि तर आता मग आता आम्ही काय करणार आहे, मुगाच्या डाळीचं वरण करणार आहे. आणि आमच्या घरी आम्ही मुगाच्या डाळीचं वरण खातो, जास्त करून तुरी डाळीच खात नाही. तर आता आहे ना थोडं उशीर पण झालेलं आहे व्हिडिओला, त्यासाठी आता आम्ही ना म्हणजे गॅसवरच पटकन डाळ शिजवून घेणार आहे. तर चला आता आपण गॅसवर डाळ शिजायला टाकू.
तर आता आपण गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि गॅस बी चालू केलेला आहे. आणि आपल्याला आता डाळ आपण टाकणार आहे. तर आता आपल्याला पाणी टाकायचं आहे कुकरमध्ये, थोडं कोमट झाल्याच्या नंतर आपल्याला डाळ टाकायची आहे.
तर ही बा मी एवढी मुगाची डाळ घेतलेली आहे, एक ग्लासला थोडीशी कमी आहे, आणि ती आता मी चांगली निसून पाकडून आहे ना तर मस्तपैकी धुवून आणि टाकून द्या. चला आता आता आहे ना ही डाळ बी मस्तपैकी आता धुवून घेते. आणि ना दोन ग्लास पाणी याच्यावर ठेवलेलं आहे गॅसवर कुकरमध्ये, आणि दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे.
एक ग्लास डाळ घेतलेली आहे आपण.
तरी डाळ एकदम स्वच्छ धुवून थोडंसं कोमट पाणी झालं का त्यात टाकून द्यायची लगेच.
चला तर मी थोडंसं पाणी बी कोमट झालेलं आहे आणि मी आता ही डाळ आहे ना टाकून देणार आहे. आणि डाळ टाकून दिली का थोडा वेळ दोन एक पाच मिनिटं तसंच ठेवायचं, म्हणजे झाकण न लावता. आणि त्याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचंय लगेच, म्हणजे मग उतू जात नाही. तेल जर टाकलं ना तर मग कुकरमध्ये म्हणजे जास्त उतू नाही जात पाणी काही नाही. आणि तसं जर ठेवलं ना तर मग तेलही उतू जातं, मग आपल्याला तीनदा तीनदा पाणी टाकावं लागतं. त्याच्यामुळे मी थोडंसं त्याच्यात तेल टाकून घेणार आहे आता. तर हे बघा मी थोडंसं तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आता दोन मिनिटासाठी तसं ठेवून आणि लगेच झाकण लावून देणार आहे. चला आता पाच मिनिटं झाले आणि मी ना झाकण लावून देते. थोडंसं वाफेवर बी आणलंय आपलं कुकर. तर हे बघा व्यवस्थित कुकर पण लागलेलं आहे झाकण. आणि तीन चार शिट्ट्या झाल्या का आपल्याला लगेच बंद करायचंय आणि मग आपली डाळ आहे ना वरणासाठी तयार राहील.
चला तर आता आपल्याला म्हणजे वरणासाठी काय काय लागत आहे ते आपण आणलेलं आहे. आणि आपल्याला वरणासाठी आपण टमाटर आणलेले आहे, दोन लसणाचे कांदे आणलेले आहे, थोडीशी कोथिंबीर बी आणलेली, थोडंसं खोबरं बी आणलेलं आहे. तर खोबरं जर किसून टाकलं ना वरणाला एकदम भारी वरण होतं. आणि आता आपण एवढी कोथिंबीर निसून घेऊ एकदा. चला तर आता आमची सोनपापडी कढीपत्ता घेऊन आलेली आहे. मी तिला सांगितलं होतं कढीपत्ता घेऊन ये म्हणून. बापू कढीपत्ता आणला का?
मग आज जरा टाइम झाला त्याच्यामुळे तिला बी माहिती आहे का पटपट मम्मी त्यांना आणतील काम करू लागू म्हणून.
हे पहा आता आमची सोनपापडी किती मस्त पैकी ताटामध्ये.
बाई सगळा चुरगळून आणलं ग, झाडच वर मोडून आणलं काय का सगळं
त्याला त्याला काय होतं तरी काही नाही होत त्याला.
व्यवस्थित निसून घेतो कढीपत्ता आता.
बरोबर. तर आता मी टमाटर कापून घेणार आहे आणि कढीपत्ता पण दिलेला आहे सोनपापडीने आणून. सोनपापडी तो नाव काय तू सांगितलं नाही मी मला. तो नाव अक्षदा नाव आहे आमच्या सोनपापडीचं, पण आम्ही लाडा लाडा नाही ना सोनपापडीच म्हणतो तिला.
अक्षरा.
तर आता हे टमाटर आहे ना आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचे आणि कोथिंबीर पण लगेच कापून घ्यायची आहे. तिकडे वहिनी चूल पेटून राहिल्या, झाली चूल पेटून.
अगं थांब ना बाई, जरा दम काढ ना. ते कुकर लावलेलं आहे आतमध्ये, त्याच्याकडे पाहायला जावं लागते ना तीनदा, मग आता टाइमच उरायला ना दर्शी.
हा
बरं का तू सांगशील का?
चला तर आता आपण पहा आता वरणासाठी सगळा मसाला काढून घेतलेला आहे. मसाला म्हणजे आपण जे फोडणीला टाकतो ते काढलेला आहे मसाला, आणि ते अजून तिकडे चुलीपाशी वहिनी काढून राहिल्या. आणि आपण चिंच आमसूल हे सगळं दोन्ही भिजू घातलं होतं आणि लसूण निसून मस्तपैकी कापून घेतलेलं आहे फोडणीसाठी. आणि टमाटर बी कापलेलं आहे, खोबरं किसून कोथिंबीर कापून घेतलेले, कढीपत्ता पण आणला सोनपापडीना. तर आता आपल्याला मस्तपैकी गोड आंबूस वरण करायचंय. तर हे पहा आता गुळ आहे थोडा घ्यायला आपण गुळ बारीक करून आपल्याला गुळ थोडा वरणासाठी काढून घ्यायचा आहे. आता सोनपापडी पहा मध्ये मध्ये कशी हात घालून राहिली, तिला खायचं आहे त्याच्यामुळं. तुला खायचं आहे का? हा का बाई? तर आता मी एका ताटा म्हणजे मसाल्याच्या ताटामध्ये ना गुळ बी काढून घेतलेला आहे. तर आता तेवढा गुळ घेतला होता मी, तेवढा आपल्याला टाकायचा आहे वरणामध्ये.
चला आता आपली डाळ पण शिजली नाही, तीन चार शिट्ट्या झालेल्या आहे. मी आता उघडून पाहते शिजली काय, शिजली असेल म्हणा.
शिजली असेल ना, शिजली ना ती काय.
हा हे काय पाणी बी मापात राहिलं आणि थोडं कमी याच्यावर जर शिजवली ना तर मग जास्त चांगली शिजती, एकदम मेनावानी शिजती भारी. आणि जर समजा फुल गॅस केला ना तर मग ती व्यवस्थित शिजत नाही, नुसतं वर जातं. आणि हे त्यांनी ना हलवून घ्यायचं, म्हणजे मग ना काय होतं डाळीत समजा थोडेफार डाळ्या राहिला असल्या ना तर ते एक एक जीव होऊन जातं ते सगळं. त्याच्यामुळे ना तेव्हा आपल्याला यास हलवून घ्यायचंय. हे तर खरं दही ते हलायसाठी राहतं, पण मग आम्ही याच्यासाठी बी वापरतो, कसं बाहेर राहतं मग.
तर आता आपली म्हणजे आपण डाळ बी शिजलेली आहे ना, आता यांनी बाहेर आणलेली आहे वहिनी ना, तर आपण लगेच पातेलं ठेवून त्याच्यामध्ये तेल बिल टाकू. तर फोडणीला टाकू आपण.
आता आपण तरी पंधरा वीस मिनिटं झाले असं ना आपण हे भिजत घालून. आणि हे बा हे मस्त आता हे चाललंय. आणि आपल्याला अजून थोडंसं असं हाताने हे करून घ्यायचंय, म्हणजे मग त्याच्यात जे आरक राहतो का तो सगळा पाण्यात उतरन. आणि आपल्याला ही चिंच आहे ना हे आमसुल ते तसंच टाकून द्यायचं आहे वरणामध्ये, पण हे चिंच आहे हे नाही टाकायचं, याच्यामुळे आहे ना ते म्हणजे दाताखाली येतं, त्याच्यामुळे आपल्याला चिंचा चिंचा काढून टाकायचं, फक्त पाणी पाणी टाकायचंय. त्याच्यामुळे मी आता हे सगळं एक एकत्र करून घेऊ राहिले. तोपर्यंत आपलं पातेलं पण तापन, मग आता आपण त्याच्यात तेल आणि ते टाकून घेऊ. आता आपलं पातेलं पण तापलेलं आहे ना, आता मी त्याच्यात तेल टाकून घेते.
हो, पाणी गरम करायचं ना.
चला आता आपलं तेल पण तापलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यात आता थोडीशी जिरे टाकून घ्यायचे. जिरे थोडेसे लाल लाल झाले का त्याच्यानंतर आपल्याला त्यात मोहरी टाकायची. मग मस्त आपले जिरे आणि मोहरी तडतडलेली आहे. त्यानंतर आपण थोडासा लसूण घेतलेला होता कापून, तो लसूण आपण त्यात टाकून देणार आहे. आणि लसूण लाल होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचंय त्याला. हा आणि आपण याच्यासाठी घेतलेला आहे हा सांबार मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी लाल मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी हळद टाकते मी याच्यात, याच्यात एकत्र करून घेते म्हणजे त्यात टाकायला बरं राहील. आणि थोडीशी घरची लाल मिरची पावडर टाकते, घरच्या लाल मिरच्या होत्या त्याची काढलेली होती, मग ती थोडीशी टाकून घेते म्हणजे मग चव येईल त्याला. आपलं लसूण मी मस्त हे झालेलं आहे, लाल लाल झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला मसाला त्यात टाकून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर. हे सगळं एकदम परतून झालं का त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये खोबरं टाकायचंय. खोबरं थोडं शेवटीच टाकायचं, कारण आहे ना ते जळत राहतं, त्याच्यामुळे मग ते थोडं शेवटी टाकायचं. आणि हा सगळा मसाला परतलेला राहतो, त्यामुळे त्याच्यामध्ये खोबरं एकदम मस्त होऊन जातं, परतून निघतं.
आणि त्यानंतर मी आता त्याच्यामध्ये ते टमाटे टाकून घेते, एकदम बारीक कापलेले आहेत टमाटे. तर मसाला बी आपला एकदम मस्त परतलेला आहे. आता
आता आपला मसाला मस्तपैकी परतून झालेला आहे आणि आमसूल भिजू घातली, ते आमसूलचं पाणी टाकायचं आपल्याला. आमसूल आणि ते हे आमसूल टाकल्याच्या नंतर आहे ना आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचंय. आणि आपल्याला लगेच त्याच्यामध्ये चिंचेचं पाणी बी टाकायचंय. टाकायचं
मी या चिंच सगळ्या बाजूला काढून घेतलेल्या आहे आणि याचं फक्त पाणी पाणी ठेवलेलं आहे. तर हे पाणी मी आता याच्यात टाकून देणार आहे.
तर तर पाणी जर टाकलं ना इतकं मस्त आंबूस वरण लागत.
एकदम चव येते एकदम भारी आमसूल आणि चिंचाच्या पाण्याने. आणि याला दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय, कारण हे पाण्यामध्ये सगळं एकदम हे सगळं मिश्रण एकजीव झालं पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला दोन मिनिटांनंतर याच्यानंतर याच्यात डाळ टाकायची. दोन मिनिटं झालेले आहे, मसाला बी एकदम आपला परतलेला आहे. तर हे बघ किती मस्त त्याला अशी आली तरी एकदम. आणि आता आपल्याला याच्यात ही डाळ टाकून घ्यायची.
तर आपलं वरण पहा किती मस्तपैकी झालेलं आहे, तरी बी आलेली आहे वरणाला.
आता थोडस कविताने पाणी गरम करून आणलेलं होतं, कारण टाइम झाला होता म्हणून मग चुलीवर नाही केलं आम्ही पाणी गरम, मग आतमधूनच पटकन पाणी गरम करून आणलं, पटकन उकळण उकळीन म्हणलं मग वरणाला. आणि आपल्याला थोडं अर्धा पातीला असं वरण करायचंय, घट्ट वरण पातळ ज्याला जसं आवडन तसं करायचं. एखाद्याला घट्ट आवडतं, एखाद्याला पातळ आवडतं.
तर आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचंय.
हा सोनपापडी काय मध्ये मध्ये करते का ना. तर आता आपलं सगळं वरणाचं सगळे टाकून झाले, फक्त आपल्याला त्यात मीठ टाकायचं बाकी होतं. आता हे मीठ टाकलेलं आहे मी. तर वरण वरण आता थोडंसं गरम पण झालंय आणि आपल्याला त्यात आता गुळ टाकून घ्यायचा आहे.
तर
आणि उकळी आल्याच नंतर टाकल्याला तरी चालतं, पण मग आता थोडंसं गरम झालंय ना, तर मग हे गहू ते आपला जो गुळ आहे ना तो पगाळला बी पाहिजे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हे सगळं गुळ आपल्याला टाकून द्यायचा आहे. आणि गुळाचं वरण एकच नंबर लागत भारी.
आणि वरणाला चांगली उकळी आली की मस्तपैकी लगेच वरण काढून घेतलं तरी चाललं. तर आपण आता गरम पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे लवकरच उकळी येणार आहे. गुळ बी आपला मस्तपैकी पकडून जाणार आहे.
चला तर आता आपलं मस्तपैकी वरण बी उकळलेलं आहे आणि हे पहा आपलं किती मस्तपैकी वरण झालेलं आहे, आमसूल चिंचा ते टाकून
आणि असं वरण म्हणजे एकदमच भारी होतं. तर चला तर तुम्ही असं पण एखाद्या दिवशी असं वरण करून बघा. आणि तुम्ही जर असं वरण केलं ना तर इतकं भारी लागन का तुम्ही परत परत असं वरण करशाल, कारण एकदम आंबट गोड तिखट सगळं असं एकदम मस्त त्याच्यात चव येते.
मस्तपैकी वरण बी झालेलं आहे, उकळी बी आलेली आहे आणि गोड वरण एकदम भारी लागतं खायला.
तर बघा किती मस्त असं त्याला लेअर आली वरती आणि एकदम भारी अशी तरी बी आलेली त्याला. आणि तर बघा तुम्हाला आमचा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसं झालं आपलं वरण. तुम्ही बी करा
आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.